देवा तुझी काय करणी, नारळाच्या आत पाणी. ऊस वाकडा तिकडा, आत साखरेचा खडा, आत साखरेचा खडा, देवा तुझी काय करणी. फणसा अंगी आहे काटे, आत अमृताचे साठे, आत अमृताचे साठे, देवा तुझी काय करणी. केतकीच्या झाडा आत सुंदर तो केवडा, सुंदर तो केवडा, देवा तुझी काय करणी. वर माशाचे घोंगण, आत मधाचे ठेवण, आत मधाचे ठेवण, देवा तुझी काय करणी. तुका म्हणे झालो माशी, सर्व लक्ष मधापाशी, सर्व लक्ष मधापाशी, देवा तुझी काय करणी. देवा तुझी काय करणी, नारळाच्या आत पाणी.